नमस्कार, वीकली कट्ट्यामध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज खरोखर एकदम आपण व्यवस्थित कट्ट्यावरती बसलेलो आहोत, पारबीर आहे.
<laughs> प्रॉपर पार बिरे याला छान.
आणि मॉन्टी साहेब पुणेकर मुंबईला आलेले आहेत एपिसोड शूट करण्यासाठी वीकली कट्ट्याचा, आणि त्याला गिफ्ट पण मिळालं आहे BCCI कडून. टीम अनाऊन्स झाली आहे नुकतीच अफगाणिस्तान विरुद्धच्या सिरीजसाठी, आणि रोहित विराट हे दोन आपले विराट खेळाडू परत आले T20च्या टीममध्ये. खुश असशील ना तू तर एकदम?
हो, म्हणजे मी T20 World Cupचा जर विचार केला ना तर मी खुश आहे की बाबा हे दोघं परत आलेत. फक्त आता या गोष्टीकडे कसं बघायचं ह्याचा प्रत्येकाचा वेगळं मत असणार आहे. म्हणजे 100 टाळकी 100 मतं नक्की असणार आहेत की बाबा नाही, मला हा एकच खेळाडू असला असता तरी चाललं असतं, हे दोघंही असले असते तरी चाललं असतं. पण तू या मूव्हकडे कसं बघतोस? म्हणजे ही स्टेप फॉरवर्ड आहे का स्टेप बॅकवर्ड आहे?
19 नोव्हेंबर 2022 या दिवसाने आपल्या cricket मध्ये जो हार्टब्रेक झालाय ना, नाही रे, 19 नोव्हेंबर 2022, 2023, आत्ताच्या World Cupच्या फायनल, आत्ताची World Cupची फायनल
10 नोव्हेंबर. हां हां, अच्छा, तो मला वाटलं 10 नोव्हेंबर 2022 म्हणजे शेवटचे विराट, हा विराट रोहित खेळले ती T20.
इंग्लंड विरुद्धची हरलो होतो आपण ती, तो तर वेगळाच हार्टब्रेक होता, पण हा हार्टब्रेक खूपच मोठा होता आत्ता झालेला.
<laughs>
मला असं वाटतं की त्या हार्टब्रेकने आपल्या फायद्यापेक्षा आपलं नुकसान जास्ती केलंय, कारण मला वैयक्तिक असं वाटतं की जर का ती फायनल मॅच आपण जिंकलो असतो तर कदाचित, म्हणजे मला असं खूप वाटत होतं की रोहित T20 नंतर खेळणार नाही, विराट कदाचित खेळेल पण माहिती नाही, असं मला कुठेतरी वाटत होतं की ते 50 ओव्हरचा World Cup जिंकल्यानंतर करिअरमध्ये T20मधनं ब्रेक घेतला जाईल आणि पूर्ण नवीन टीमच सातत्याने खेळली जाईल. पण ती जी आता दुखरी नस आहे ती आता एवढी मोठी आहे की नाही आता T20 World Cupला जायचंच, T20 World Cup जिंकून दाखवायचाच, असं काहीतरी दिसतंय. तर 3 मॅच आहेत अफगाणिस्तान विरुद्ध, त्यांनी काय साध्य होणार आहे?
येस, साध्य काय होणार आहे म्हणजे Rohit Sharma आणि Virat Kohli T20 खेळू शकतात का आत्ताच्या करंट सेटअपमध्ये? आत्ता जो T20चा जो मोल्ड आहे आपला, की जिथे जर तुम्हाला आठवत असेल तर World Cup नंतर लगेच हा एपिसोड केला होता स्पोर्ट्स कट्टावरतीच मी आणि आदित्यनीच, की रोहित आणि विराटनी T20 World Cup खेळावा का? त्याच ह्याच्यात amol karhadkar म्हटला होता की टीमचा जो टेम्पलेट आहे की जी गाडी 160 170ला अडायची ती आता 200पर्यंत जातीये. ते जे टेम्पलेट सेट केलंय त्या टेम्पलेटमध्ये जर का रोहित विराट खेळू शकणार असतील ना, म्हणजे आत्ता World Cupमध्ये ते ज्या प्रकारे खेळलेत त्या प्रकारे खेळले तर मला वाटतं ते ह्या टेम्पलेटला सूट होतील. हे लक्षात येईल की बाबा अजूनही हे दोघांमध्ये बॉस दम आहे बंदो में, हे जे आहे ते लक्षात येऊ शकेल असं मला वाटतंय.
नाही, Rohit one day world cup सुद्धा T20 सारखा खेळला. तो फक्त एका मॅचमध्ये मोठी इनिंग खेळला इंग्लंड विरुद्ध, बाकी सगळ्या मॅचमध्ये त्याचे कॅमिओज होते वन डेच्या कम्पॅरिझनमध्ये.
येस,
त्या एपिसोडमध्ये सुद्धा मी म्हटलं होतं की कदाचित T20 मोल्डमध्ये रोहित जास्ती आहे, नंबर्स जर इंटरनॅशनल क्रिकेटमधले बॅक करत नसले तरी विराटपेक्षा.
करेक्ट,
माझं अजूनही माझं तेच मत आहे की रोहित कदाचित फिट होऊ शकतो. आपल्याला T20मध्ये अँकरची गरज आहे का? म्हणजे आता म्हणजे गेल्या World Cup च्या वेळी प्रश्न होता की राहुल, Virat Kohli आणि Rohit Sharma हे आपले टॉप 3चे होते. आता म्हणजे असं म्हणायचं का की गिल, Rohit Sharma आणि Virat Kohli हे आपले टॉपचे 3 राहणार असतील तर गिलही अँकर लावून खेळतो, म्हणजे मग यशस्वी जयस्वाल नाही का?
राईट, बरोबर,
आपल्या ऋतुराज गायकवाडचं काय? म्हणजे मी सलामीच्या दृष्टीने म्हणतोय किंवा टॉप 4च्यानी म्हणतोय. म्हणजे यांना आता गेल्या 2 वर्षात ज्या खेळाडूंना संधी दिली आहे गेल्या 1.5 वर्षात, त्यांचं आता काय करायचं?
बरोबर. आता जर तू बघितलंस की 2 वर्षात ज्या खेळाडूंना संधी दिली आहे, ज्यांनी सोनं केलंय ते टीममध्ये येणार हे फिक्स आहेत. परत ruturaj gaikwad आत्ता इंजर्ड आहे, जो बऱ्यापैकी ओपनिंगचा स्लॉट त्याच्याकडे बघितलं जात होतं. शुभमन गिलचा फॉर्म ऑफ लेट थोडा खालती आहे. यशस्वी जयस्वाल आत्ता अशा रोलमध्ये की येईल तो बॉल मारायचा. सो कदाचित असं होऊ शकतं की Rohit Sharma, यशस्वी जयस्वाल ओपन करतील, Virat Kohli 3ला खेळेल आणि मग त्याच्यामुळे कदाचित राहुलची, आपण तेव्हा म्हटलं होतं की पत्ता जर कट होणार असेल तर तो कोणाचाही होऊ शकतो. तर KL Rahul one डेमध्ये परत आलाय, त्याला कॅप्टनही केलं होतं, पण T20साठी त्याला कन्सिडर केलं नाहीये. जितेश शर्मा जो विदर्भाचा विकेट किपर आहे तो त्याच्याकडे टीम विकेट किपर म्हणून बघते, कारण ईशान
म्हणजे ईशान किशनचाही पत्ता कट.
किशन आत्ता अवेलेबलच नाहीये सिलेक्शनसाठी असं त्यांनी सांगितलेलं आहे.
बर,
त्यामुळे ईशान किशनचाही पत्ता कट झालेलाच आहे. म्हणजे पत्ता कोणाचा कधी कट होईल ह्याच्यावरती काही खात्रीच राहिलेली नाहीये. कॅप्टन जो तुमचा नॉर्मल आहे तो इंजर्ड आहे, त्याचा डेप्युटी जो होता सूर्यकुमार तो इंजर्ड आहे, त्याच्यानंतरचा जो कॅप्टन प्रोबेबल होता ruturaj gaikwad तो इंजर्ड आहे. मग टीम जाणार कोणाकडे? म्हणजे परत प्रश्न जर लिडरशिपचा असेल तर रोहित आणि विराटला पर्यायच नाही उरला.
नाही म्हणजे रोहितला कॅप्टन करण्यासाठी टीम मध्ये घेतलंय का रोहितला बाबा तो T20 मध्ये हवा? माझ्या दृष्टीने या दोघांनाही टीम मध्ये परत आणणं, दोघांनाही, एकाला आणलं असतं तर कदाचित असं झालं असतं, दोघांनाही टीम मध्ये आणणं हे माझ्या दृष्टीने आपण थोडे मागे गेलोय असं मला तरी वाटतं. कारण T20च्या आणि याच्यामध्ये बरेच गोष्टी आहेत की World Cup वेस्ट इंडिज आणि अमेरिकेत होतोय, रोहित आणि Virat Kohli हा प्रचंड मोठा ब्रँड आहे आणि तुम्हाला World Cup सारखा ब्रँड अमेरिकेत तुम्ही नेताय, तुम्हाला ब्रँड व्हॅल्यूसाठी हे दोघं हवेतच असं जर का असेल आणि म्हणजे त्या दृष्टीने आपण त्याच्याकडे बघत असू तर मग cricket पण कुठेतरी बॅकफुटला जात आहे, त्याच्यासाठी आपण दोघांना नेत असू, तर असं आपण कोणीच म्हणू शकत नाही की त्यांना त्याच्यासाठी नेत आहेत.
करेक्ट, बरोबर
पण जे आपल्याला यश युवा खेळाडूंना T20मध्ये मिळवून दिलेलं आहे, तर दोघांनाही परत वर्ल्ड कपच्यासाठी, कारण आता 3च मॅच आहेत आणि अफगाणिस्तान विरुद्ध म्हणजे 3 मॅच खेळून म्हणजे आपल्याला रोहित आणि विराट काय करू शकतात, काय करतात, ते किती मोठे खेळाडू आहेत याचं सिद्ध करण्यासाठी त्यांना अफगाणिस्तान विरुद्धच्या 3 मॅचची नक्कीच गरज नाही आहे.
बरोबर बरोबर
तर म्हणजे तुला असं वाटतं की म्हणजे आता अफगाणिस्तान विरुद्धच्या या 3 मॅच आहेत, त्याच्यानंतर आपण T20 खेळणारच नाही आहोत, त्याच्यानंतर मध्ये IPL आहे, World Cup नाही, डायरेक्ट World Cup.
बरोबर. डायरेक्ट 4 जूनला आयर्लंड विरुद्ध.
तर म्हणजे IPL, यावेळची IPL ही खरीखुरी trial for the World Cup असणार आहे. कारण आत्ता तू बघितलंस तर रिंकू सिंग, अर्शदीप, suryakumar yadav, Jasprit Bumrah हे 4 खेळाडू सोडले तर कोणीच T20च्या टीममध्ये वॉक इन नाही आहे.
बरोबर. खरं तर
म्हणजे कदाचित मी एखादं नाव मिस करत असेल ना, आपण 5 धरू, म्हणजे hardik pandya फिट असेल तर तो 5वा.
करेक्ट.
हे 5 खेळाडू सोडले तर आपल्याकडे 6 खेळाडू 11मध्ये आणि टीममध्ये 16 खेळाडू असतील, 15 खेळाडू असतील. म्हणजे हे फुल म्हणजे IPL वरतीच सगळं आहे. म्हणजे
एका अर्थी तसं म्हणायला हरकत नाही. म्हणजे जर का बघितलं तर मॅच सिम्युलेशनचा विचार केला तर अफगाणिस्तानची T20कडे एका पॉईंटनी बघता येईल. म्हणजे जर मी म्हटलं असलो की Rohit Sharma Virat Kohli टीममध्ये हवेत, पण माझा ओव्हरऑल जर अनालिसिस केला तर मग तुम्ही बुमराला रेस्ट दिली आहे. जर तो तुमचा प्रीमियर बॉल असेल तर तुम्ही त्याला रेस्ट दिली आहे, कारण तो साऊथ आफ्रिका सिरीज खेळला आणि तुम्हाला इंग्लंडची सिरीज येते. मग विराट आणि रोहितला विश्रांतीची गरज नाही आहे का? हा एक परत माझ्या दृष्टीने प्रश्न येईल. पण परत मुद्दा येतो तो लिडरशिपचा.
नाही, आपल्याला अमोल,
म्हणजे एक आपण नक्की एक स्टेप पुढे गेलोय का अर्धा स्टेप मागे आलोय, म्हणजे धड पुढे नाही आणि धड मागेही नाही, म्हणजे असा एका पॉइंटला मी अनालिसिस माझा आहे की
माझ्या दृष्टीने आपण मागे गेलोय, क्लिअर कट आपण मागे गेलेलो आहोत. आणि अमोल कराडकरांचं असं म्हणणं आहे की T20 World Cupला सिलेक्शन तुम्ही गृहीत धरू नका अफगाणिस्तान विरुद्ध त्यांना घेतलंय म्हणून.
हां करेक्ट,
पण मला असं वाटतं अफगाणिस्तान विरुद्ध त्यांना घेतलंय याचा अर्थ ते वर्ल्ड कपच्या टीममध्ये नक्की आहेत. म्हणजे
असं तुला वाटत असेल तर मग डिस्कशनच संपतं.
नाही नाही, पण साहेबांना नाही ना वाटत आहे.
<laughs> पण मला वाटतं IPL हा परत एकदा कुठेतरी यावेळेस मेजर फॅक्टर होऊ शकतो. जी गोष्ट तिलक वर्माची झाली, मागचा IPL चांगला खेळला, एशिया कपला गेला, तसंच मला वाटतंय की IPLमध्ये जर का कोणी शुभमन गिलचा मागचा सीझन जसा होता ना की 700-800 रन्सच केल्या बाबा, तर मग कदाचित त्याचीही वर्णी लागू शकते.
नाही नाही, पण नाही, पहिल्या 7-8 मॅचच म्हणजे म्हणजे प्रत्येक टीमच्या पहिल्या 7-8 मॅचच मॅटर करतील, कारण त्याच्यानंतर World Cup ची टीम येऊन जाईल.
तर मला वाटतं बरोबर, करेक्ट, बरोबर, एक महिना आधी यावे लागेल.
म्हणजे हा एक महिना आधी यावी लागते. म्हणजे माझं म्हणणं तेच आहे की तिलक वर्मा, तुझे नाव घेतलंस ते तिलक वर्मा काय, आपला ईशान किशन काय, त्याच्यानंतर म्हणजे आता रिंकू सिंगला आपण काढू शकत नाही कारण त्या फिनिशर रोलमध्ये तोच आहे.
येस, करेक्ट.
किंवा आता या सिरीजमध्ये आपण जेवढे यशस्वी जयस्वाल काय, ruturaj gaikwad काय, त्याच्यानंतर नाही नाही ऋतुराज आत्ता नाही आहे, नाही नाही, पण मी म्हणतोय की म्हणजे आता जितेश शर्मा, संजू सॅमसनला आपण परत आणलंय, म्हणजे जो आत्ता गेल्या T20च्या सिरीजमध्ये तो टीममध्येच नव्हता, तो यावेळी आता परत T20च्या टीममध्ये आलेला आहे.
ऋतुराज नाही. हां हां, करेक्ट,
पण आता त्याच्यामुळे होणार आहे काय, हे दोघं परत आल्यामुळे कुठल्या तरी दोन युवा खेळाडूंचा पत्ता नक्की कट होणार आहे. त्याच्यामुळे ते एक थोडं वाईट वाटू शकेल त्या खेळाडूंना, आणि जर का त्यांनी परफॉर्म केल्यानंतर त्यांना बेंचवरती बसवलं गेलं तर थोडा कदाचित चुकीचा सिग्नल जाईल.
येस, बरोबर,
त्याच्यामुळे मला असं कुठेतरी वाटत होतं की या दोघांपैकी एकाला घ्यावं. म्हणजे माझी इच्छा रोहितची होती, सिलेक्टरशी वेगळी असू शकते, पण तसं दुर्दैवानी झालेलं नाहीये.
येस
असं दिसतंय की आता हे दोघंही T20 World Cup खेळणार.
येस. म्हणजे आपण ह्याच्यावरती जितकी चर्चा करू, जितके परम्युटेशन कॉम्बिनेशन्स करू, तितके परम्युटेशन कॉम्बिनेशन्स होत राहतील. पण अर्थातच रणजीची पहिली राऊंड पण झालेली आहे.
झालेली आहे.
टीम्स जर बघितल्या गेल्या तर मॅचेस तशा लोपसायडेड होणं अपेक्षित होतं. महाराष्ट्राने मणिपूरला एक इनिंग्ज आणि म्हणजे 69 धावांनी हरवलं. मुंबईनी पाटणामध्ये जाऊन तिथे जरी बिहारच्या दोन टीम झाल्या, कुठले तरी एक टीम्स खेळली, ते जे काही मजेदार <coughs> किस्सा झाला.
खेळले, कोणीतरी खेळलं. हा तो किस्सा सांग ना, पण तो एकदा जस्ट किस्सा सांगून टाक ना आपण, कारण त्याच्यावरती काही बोललो नाही आता,
बरोबर. हा, म्हणजे हे पहिल्यांदा झालं नाहीये, हे पहिल्यांदा होणारही नाहीये, हे पुढेही होणार आहे. काही वर्षांपूर्वी राजस्थानमध्ये हीच परिस्थिती झाली होती. आत्ता बिहारमध्ये काय घडलं की रणजी मॅचला दोन टीम झाल्या बिहारच्या, एक प्रेसिडेंटनी सिलेक्ट केलेली, एक सेक्रेटरीनी सिलेक्ट केलेली, आणि प्रेसिडेंटनी सिलेक्ट केलेली टीम शेवटी मॅच खेळली त्या,
कारण ते स्टेडियममध्ये आधी पोचले होते.
हां, जे काही कारण असेल.
हां,
आणि त्या मॅचमध्ये एक अपॅरेंटली 12 वर्षाचा मुलगा त्यांनी डेब्यू केला, पण त्याचं नक्की वय काय हा प्रश्न परत येतच राहील. पण असं जरी असलं, अजिंक्य रहाणे नव्हता, मान अवघडली होती, शम्स मुलानी पहिल्यांदा कॅप्टन होता. पहिल्या डावात मुंबईने खूप काही धावा केल्या नाहीत, 250, पण तरी 251,
235 केल्या आणि हा सॉरी 251, पहिल्या दिवशी 235ला 9 होते, 251 केले आणि 100-100 मध्ये उडवलं,
हां, 9 होते, करेक्ट. 100-100 मध्ये बिहारचा डाव गुंडाळला, एक डाव 51 धावांनी.
35 51 रननी जिंकले.
काय गणित चुकतात जो, पण हरकत नाही, मंडे ब्लूज यालाच म्हणतात लिटरली.
आणि आज गणित चुकतंय हो रे बाबा.
आणि बिहार परत, बिहार नाही, विदर्भाचा जर विचार केला, नागपूरमध्ये मॅच होती सर्व्हिसेसच्या अगेन्स्ट.
विदर्भ
पहिल्या इनिंगचं थोडं माफक लीड जरी त्यांनी कन्सिडर केलं असलं, दुसऱ्या डावात आदित्य ठाकरेंनी चांगली गोलंदाजी केली, सर्व्हिसेसला खोललं, 7 विकेट्सने जिंकली. संजय रामास्वामींनी 87 not out केल्या. ते पण मुख्य चांगली मॅच केली.
नाही, विदर्भाने चांगली मॅच काढली. विदर्भ
पण डोमेस्टिक cricket म्हटलं, फर्स्ट क्लास cricket म्हटलं, कुठलाही खंड म्हटला की एक नाव कायम परफॉर्म करून जातं. चेतेश्वर पुजारांनी <clears throat> त्याचं कारकिर्दीतलं 17वं प्रथम श्रेणी द्विशतक, असं जे आपण साध्या मराठीत म्हणू शकतो, तर 17वं द्विशतक केलेलं आहे. सौराष्ट्राने धावांचा डोंगर उभारला झारखंडच्या अगेन्स्ट. आणि हे डबल सेंचुरी कुठल्या पॉईंटला आली आहे? जेव्हा इंग्लंड टीमसाठी सिलेक्शन येत्या काही दिवसात होणार आहे, 25 जानेवारीपासून सिरीज आहे, मध्ये कदाचित आणखीन एक मॅच खेळायची त्याला संधी आहे, आणखीन एक 100 तो अगदीच करू शकतो. तर तू ह्याच्याकडे कसं बघतोस की बाबा आता त्यांनी कुठेतरी स्वतःचं नाव त्या रिंगणात टाकलेलं आहे की बाबा सिलेक्शनसाठी जरा विचार करू शकता माझा.
Cheteshwar Pujara नी रणजीमध्ये 200 करणं आणि Virat Kohli आणि Rohit Sharma नी अफगाणिस्तान विरुद्ध चांगलं खेळणं, या दोन्ही गोष्टी खूप सेम आहेत.
हां <laughs>
आणि म्हणजे आपण जर म्हणतोय की काय 10 पावलं पुढे आणि 25 पावलं मागे, त्याच्यामुळे आता ते आपण टेस्टमध्येही करणार असू तर पुजारा परत येईल, म्हणजे पुजारा परत कंटेन्शनमध्ये येऊ शकतो.
हां येस,
पण मला म्हणजे आता काय ना, आता हे दोघं परत आले त्याच्यामुळे आता ना मला असं वाटतं तो येणार नाही वगैरे असं म्हणण्याला काही अर्थ नाही. पण नाही, आता टेस्टसाठी पुजाराचा परत विचार होईल आत्ता तरी, कारण साऊथ आफ्रिकेत सुद्धा आपण 1-1 झालोय, म्हणजे ती सिरीज ड्रॉ झाली आहे, दुसरी टेस्ट आपण चांगली खेळलोय.
करेक्ट.
या पार्श्वभूमीवरती परत तो येईल असं वाटत नाही, कारण तो यायला कोणाच्या तरी जागी यायला पाहिजे ना. कारण नाही, शुभमन गिलला अजून संधी देतील, म्हणजे शुभमन गिल पहिल्या 5 मॅचची सिरीज आहे, मोठी सिरीज आहे, शुभमन गिल पहिल्या 2 किंवा 3 मॅच चांगला खेळला नाही तर कदाचित पुजाराचा विचार होऊ शकतो.
शुभमन गिल, बरोबर,
आत्ता तरी परत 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 आपण नेहमी पुढे जातो ना, कारण त्याच्यामुळे अजून 3 संधींनंतर पुढे जाऊ का मागे येऊ का, इतक्यात आत्ता त्याला चान्स मिळेल असं वाटत नाही.
परत. <laughs> येस,
तुला वाटतंय?
मला असं वाटतं की नक्कीच त्यांनी त्याचं नाव तरी हे केलं, कारण परत मुद्दा साधा आहे, घरच्या कंडिशन्स आहेत आणि घरच्या कंडिशनमध्ये पुजारा खेळतो. म्हणजे हे जे झालं मागचा जो weekly katta आपण केला त्याच्यात मी आणि अमोल जे बोललो की तुम्ही म्हणताय की घरच्या कंडिशन्समध्ये राहणे आणि म्हणजे बाहेरच्या कंडिशनमध्ये हे खेळत नाहीत, घरच्या कंडिशनमध्ये खेळतात आणि घरच्या कंडिशनमध्ये पुजारा परत खेळून दाखवतो. तसं असेल तर अगदीच तो कुठेतरी बॅक ऑफ the mind जे आपण म्हणतो ते विचार येऊ शकतो. पण अर्थात या बाबतीत माझं तुझ्याशी सहमत आहे की शुभमन गिलला संधी दिली पाहिजे पहिल्या 3 टेस्ट मॅचेस किमान.
नाही, शुभमन गिललाही आता वेळ आलेली आहे की टेस्टमध्ये त्यांनी चांगलं खेळायला पाहिजे.
करेक्ट, येस,
म्हणजे आता इंग्लंड विरुद्धच्या 2 किंवा 3 मॅचेस हा त्याच्यासाठी म्हणजे या 6 इनिंग त्याचं पुढचं हे ठरवतील असं मला खूप प्रकर्षाने वाटतंय.
बरं, येस, नक्की. तर मला वाटतं बहुतेक आजचे weekly कट्ट्याचे मुद्दे संपलेले आहेत.
मुद्दे संपले नाही आहेत, पण आता थांबूया.
येस, तर आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा.
<laughs>
कुठे कळवाल तर एपिसोडच्या खालती कमेंट्स करून कळवा. इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक, ट्विटर कुठेही कमेंट करा. स्पोर्ट्स कट्टावर तुम्हाला अजून कुठला कंटेंट बघायला आवडेल ते आम्हाला जरूर कळवा, तो आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन याचा नक्की प्रयत्न करू.
आणि आम्ही खूप वेगवेगळ्या कंटेंट करतोय आत्ता, वेगवेगळे स्पोर्ट्स.
येस,
आपल्याकडे अंजली भागवत येऊन गेल्या, आपल्याकडे कबड्डीमधले दोन भाऊ येऊन गेले कोकणातले.
करेक्ट.
आपण आता खूप वेगवेगळ्या प्रकारे बाकीचे खेळसुद्धा वेगवेगळ्या प्रकारे आणण्याचा प्रयत्न करतोय, तर त्याच्यावरतीही तुमचा फीडबॅक आम्हाला नक्की द्या.
तर आत्ता मात्र आम्ही थांबतो, तुम्ही मात्र ऐकत राहा आणि आमची वाट पाहत राहा.
बघत रहा, पाहत रहा.
धन्यवाद.
धन्यवाद.